एसीतलं बसलेलं ते इथं आलं आणि भोवळ कुणाला आले? बेचाळीस डिग्रीमध्ये फिरणाऱ्या आमदारांना भोवळ आली. आता का दिवस बिवस गेले का काय? चक्कर कशाला आली? चक्कर याचं काय कारण आहे? जे काय घडलं, सगळ्या सहकारी संस्थाचे ह्याच्या बाबांना नेलं वाट लावली. केरला बंद पडला, तिथलं भंगार विकलं. डीसीसी बँक ह्याच्या पूर्ण वाटोळ केलं. ही भंगार विकणाराची अवलाद, बरोबर आहे. सगळ्या जिल्ह्याची वाट लागल्यानंतर राजकीय बाप दोन हजार एकोणीसला मला केलं, मी भारावून गेलो. राजकीय बाप आता चान्स आहे, मग आम्ही पैसे खायचं नाही तर काय शेण खायचं का, हे त्यांचे वाक्य आहे.
यानंतर शिवसेनेच्या महिला जिल्हाप्रमुख कांचनताई दराडे, दुसऱ्या जिल्हाप्रमुख भारतीताई गायकवाड व त्यांचे सर्व तालुका प्रमुखांची टीम. यानंतर लातूरचे जिल्हा यांची धाराशिव तालुक्याच्या संघटक स्वीकारायचे.
तीन नेते दादा आणि मी आपली बैठक नाही तोपर्यंत माझा शिवसैनिक प्रचारात उतरणार नाही. हे स्पष्ट. आणि मग मागच्या रविवारी तुम्हाला वाटलं असेल की सर फॉर्म भरले, निघून गेले. आता हे वैयक्तिक कारण आहे, तुम्ही दिशा ठरत नाही तोपर्यंत काळू बळूनी वेगळा प्रचार सुरू केला. काय सुरू केला? आता साहेब नाराज झाले, आता ते आमच्या बरोबर आहे, आता तुम्ही बघा आम्ही काय करतो. मी भाषण ऐकली काळू बाळूंची समोर आणि मला दुसरी नौटंकी तुम्हाला.
आठवत असेल दोन हजार एकोणीसला सुद्धा विधानसभेच्या वेळेस हे आमचा अजित काहीतरी पोरखेळ केला, त्याने कुठेतरी धक्काबुक्की केली, लगेच मारलं मारलं, चाकू हल्ला झाला आमदारावरती, चाकू हल्ला झाला, लगेच बँडेज अमुक तमुक, लगेच मीडिया, लगेच बातम्या. आपला मीडिया तर बसलेलाच आहे. शिवलं तर मला काय मागचं माहित नाही, आमच्या अजितनं काहीतरी करायला गेला की घोळ झाला. एसीतलं बसलेलं ते इथं आलं आणि घोळ कुणाला आले? बेचाळीस डिग्रीमध्ये फिरणाऱ्या आमदारांना घोळ आली. आता का दिवस दिवस गेले का काय? चक्कर कशाला आली? चक्कर याचं काय कारण आहे? आम्ही साठ साठ वर्षाचे आहे, बेचाळीस पंचेचाळीस डिग्रीमध्ये आजही माझ्या हातात बेडगं द्या, फावडं द्या, खोरं द्या, मी काम करून दाखवतो उसात. ताकद आहे माझी, मला नाही चक्कर येणार, मी पाणी बी मागणार नाही. असेल हिंमत ये माझ्याबरोबर शेतात काम करायला, धर माझ्याबरोबर नांगूर, आहे का तुझी हिंमत बघू. नुसता फॉर्म भरायला आला, त्याला चक्कर आली, झाली सिंपती. माजी खासदार काळूतला बाळू लगेच बघायला गेला हॉस्पिटलमध्ये, बरे आहे का रे तब्येत तुझी? लगेच मीडिया, लगेच बातमी. अरे तिच्या हे काय, हे काय पद्धत आहे? ह्या काळूबाळूच्या ड्रामागिरीला फसणार नाही. ही वस्तुस्थिती, ही वस्तुस्थिती आहे. आता मी त्या मिरगावाला आम्ही सगळे पाण्याचं बघायला गेलो, त्या ठिकाणी मी वस्तुस्थिती सांगितली, दादा चुकीचं काय? मी काय बनवलो, माझ्या शब्दाचा विपर्यास केला की काळू असेल बाळू असेल, ह्यांचा शिवसेनेचा संबंध काय? साधा प्रश्न आहे सर, मार्गदर्शन करा, तुम्ही मार्गदर्शक आहात. ह्यांचा शिवसेनेचा संबंध काय आमदार साहेब आहे का? हा काळू थोरला जे काय घडलं, सगळ्या सहकारी संस्थाचे ह्याच्या बापानं नेणं वाट लावली, तेरला बंद पडला, तिथलं भंगार विकलं, डीसीसी बँक ह्याच्या ज्यावेळेस चर्चा झाल्या, सत्तांतर झालं पूर्वीचं, मविआचं सरकार आलं, ह्या काळूबाळूनी ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये त्या नगरच्या माकडाच्या हातात हात घालून उच्छाद मांडला करप्शनचा, हे सगळ्याला माहिती आहे. प्रत्येक वेळेस त्यांना मी बोलून घ्यायचो, बाबा नो करप्शन करायचं नाही, भ्रष्टाचार कशासाठी? तुम्हाला तुमच्या खिशातला चहा सुद्धा तुम्ही इलेक्शनला पिलेला नाही, तुम्ही कशासाठी हे करताय? त्यांची वाक्य त्यांच्या शब्दात सांगतो मार्गदर्शक साहेब, सत्ता कधी येतील कधी जाते कळत नाही.
आता चान्स आहे, मग आम्ही पैसे खायचं नाही तर काय शेण खायचं का, हे त्यांचे वाक्य आहे. शब्द खोटा काना मात्रा सुद्धा बदलत नाही. पैसे खायचे नाही तर काय शेण खायचं. अरे म्हणलं, अधिकाऱ्यांना जर तुम्ही त्रास दिला, त्या अधिकारी जनतेच्याच खिशातले पैसे काढणार आहेत ना, ही कुठली पद्धत आहे? आणि अशा पद्धतीनं ज्यांनी राजकीय बाप मांडला, ज्यानं जनतेच्या हितासाठी आम्ही सरकार बदललं, त्यांना वाटलं आता पुन्हा आपल्याला काहीतरी अपॉर्च्युनिटी मिळेल आणि म्हणून ते थांबले. आणि माझ्या माहितीप्रमाणे परवा फॉर्म भरायचा वगैरे काहीतरी काळात अजून पुन्हा तरी एक राजकीय बाप परवाच्या फॉर्म भरताना एक मांडला, त्याचंही मी फोनवर अभिनंदन केलं त्या राजकीय बापाचं. म्हणलं, हे बघ, मी दोन हजार एकोणीसला राजकीय बाप होतो, तुला आता मानलाय, मला माहित आहे तू काय करणार नाही, तू शाब्दिक भाषण भाषण द्यायला जाशील, अजिबात जायचं नाही, कारण हे फसवे हे ध्यानात ठेव. म्हणलं, साहेब, तुमच्या पंचवीस वर्ष मी राजकारणात आहे, मी नाद्यात पिलोय, मला माहित आहे, येऊन गेले ते माझ्याकडे, तुम्ही फसला मी फसणार नाही. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल, महाराष्ट्राचा जाणता राजा काल परवा आपल्या धाराशिवमध्ये काहीतरी येऊन गेले आणि त्यांचा अमरावतीच्या सभेत त्यांनी स्वतःचा मोबाईल लावून एक क्लिप ऐकवली दोन हजार चौदाची मोदी साहेबांची. खरं तर अतिशय मोठे नेते आहेत, त्यांना विनम्र अभिवादन करून मी माझं मत व्यक्त करतोय. लोकशाहीच्या माध्यमातून आपलं मत व्यक्त करायचा प्रत्येकाला अधिकार आहे, आहे अधिकार, आणि त्या माध्यमातून मी बोलतोय. दोन हजार चौदाच्या अगोदर भारताचा विकास बघा आणि दोन हजार tanaji sawant सक्षम आहे, त्यांनी आपले सगळे जिल्हा प्रमुख, आमच्या महिला आघाडीच्या प्रमुख, आपले तालुका प्रमुख, आपले समन्वयक ह्यांच्या आजपासूनच मिटिंग होतील. सगळी यंत्रणा कामाला चोवीस तासाच्या आत लागली पाहिजे आणि गल्लीबोळात गल्लीबोळात आपला प्रचार सुरू झाला पाहिजे. हे दृश्य मला चोवीस तासात दिसलं पाहिजे, एवढंच नम्र आवाहन करतो आणि आज आजच्या पुरतं हे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.